संत निरंकारी मिशनच्या वतीनं बाबा गुरुबचन सिंहजी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मानव एकता दिवस जगभर साजरा होतो. या दिवशी महारक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. या शिबिराच्या माध्यमातून लाखो जीवांचे प्राण वाचले आहेत. निरंकारी मिशनच्या समाजोपयोगी योजना समाजासाठी प्रेरक आहेत, असे उद्गार आमदार अमल mahadik यांनी काढले. गांधीनगरमध्ये रक्तदान शिबिर उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं संत निरंकारी मिशनच्या वतीनं रक्तदान शिबिर पार पडलं. या शिबिराचं उद्घाटन आमदार अमल mahadik यांच्या हस्ते झालं. संत निरंकारी मिशननं जगभरामध्ये रक्तदान शिबिराच्या माध्यमातून लाखो जीवांचे प्राण वाचवले आहेत. त्यांचं कार्य प्रेरणादायी आहे, असं सांगत संत निरंकारी मिशनच्या उपक्रमांना सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी आमदार अमल mahadik यांनी दिलं. यावेळी अमरलाल निरंकारी, राजस्थान कोटामधून आलेले केंद्रीय प्रचारक किसन चंदवाणी, Kolhapur मुखिया श्रीपती जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी अशोकलाल अहुजा, शहाजी पाटील, संतोष सुखवानी, संचालक श्रीपती जाधव, गोपाल निरंकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि सेवाधारी उपस्थित होते. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या डीवायएसपी वैष्णवी पाटील यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. Kolhapur आतील cpr मधील रक्तपेढी आणि शाहू रक्तपेढीनं रक्तसंकलन केलं. सुमारे पाचशे एक्कावन्न जणांनी रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलंय.